मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली सात वर्षाचा कालावधी दिला शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन ऐका माझं भाषण मला भाष आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आज मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली सात वर्षाचा कालावधी दिला शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन माझ भाषण मला भाषण मला आगे बढ़ेंगे तुम बैठो मला भाषण मला, मला तुम बैठो तुम्ही बसा खाली बसा नाना खाली बसा खाली बसा खाली बसा नाशिककरांनी खाली बसावं शेवटी पक्ष पवार पवारसाहेबांचा आहे त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय कारण आता आपल्याला बरच पुढे जायचंय आणि त्यामुळं मी साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो